नमस्कार, आज आहे आमच्या न्यूयॉर्क ट्रिपचा दुसरा दिवस. तर मी काल म्हटलं की आज आम्ही आमच्या अनिकेतच्या एका फ्रेंडजवळ आम्ही राहिलेलो. तर आता इथे न्यूयॉर्कमध्ये आल्यानंतर पहिला सगळ्यात मोठा चेंजेस जो मला दिसला तो म्हणजे असं वाटतं की आम्ही मुंबईमध्येच आहोत. पूर्ण मला मुंबईचंच फील येत आहे इथे. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्या उंच उंच इमारती. इथेच अनिकेतची फ्रेंड आहे, ही राहते. तर ह्या इमारती बघूनच पहिल्यांदा असं वाटलं की मुंबईला आलो आणि खालचं स्ट्रक्चर वगैरे सगळं तसंच आहे.
सो आम्ही ॲक्च्युली आता आहोत जर्सी सिटी या एरियामध्ये आणि न्यूयॉर्क आहे just across the river. So आता आम्ही जाणार आहोत न्यूयॉर्क सिटीमध्ये. पण हे बघू शकता तुम्ही, इथे जर्सी सिटीसुद्धा खूपच पॉप्युलर आहे, खूप लाईव्हली आहे आणि तेच ॲक्च्युली आम्हाला खूप आवडतं. सो
सो आज आहे माझा वाढदिवस आणि मला आवडतं ते म्हणजे मेन म्हणजे असं लाईव्हनेस खूप आवडतो. LAमध्ये चांगलं आहे सगळं, पण असं नाही आहे, कारण मुंबईमधली सवय असल्यामुळे. तर असं इथे तर मला खूपच आवडलं. म्हणजे असं मी असं अनिकेतला म्हणते की अरे इथे राहतोय तर असं वाटतच नाही, वाटणारच नाही कोणाला की USमध्ये राहतोय असं. की खाली एकतर पूर्ण फील मुंबईचं आहे. सारखं सारखं मी मुंबई मुंबई करते कारण मी तेवढी मिस करते म्हणून. आणि LAमध्ये राहून तर खूप जास्त मिस होतं. आणि काल आम्ही एका ठिकाणी गेलेलो, त्याचा व्हिडिओ आज येईल. कालचा व्हिडिओ खूप मोठा होणार होता म्हणून मी ते केला नाही. ते बघितल्यावर तुम्हाला समजेलच की पूर्ण इंडियाच आहे इथे. तर चला, आम्हाला आज खूप लेट झाले आणि इथे कसं पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्त आहे, त्याच्यामुळे कार रेंटल वगैरे मिळतात, पण एवढा काही त्याचा उपयोग नाही आहे. तर आम्ही आता सगळं पब्लिक ट्रान्सपोर्टनेच आजचं ट्रॅव्हल करणार आहे, त्यामुळे थोडं लवकर जायचं आहे सगळीकडे. तर चला, आज काय काय बघून होतंय ते बघूया. हे बघ, हे बघ, आम्ही ट्रेनसाठी वेट करतो इथे. आणि ह्यांची जी स्टेशन आहेत ना ती पूर्ण अशी अंडरग्राऊंड स्टेशन आहेत. तर अशी गरमी खूप होते, एकदम असा डिझेलचा स्मेल वगैरे येतोय आणि गरमी गरमी होते खूप. तर आता आम्ही इथे थांबलोय. आमची एक ट्रेन मिस झाली, आता दुसऱ्या ट्रेनची वेट करतोय आम्ही. तर बघू आता ट्रेन आल्यानंतर मग पुढेच ट्रॅव्हल चालू करू. आम्ही आलोय न्यूयॉर्क सिटीमध्ये आणि तिथल्या न्यू जर्सी आणि न्यूयॉर्क सिटी यातल्या स्टेशनमध्ये पण खूप फरक आहे. स्टेशन खूपच एकदम म्हणजे छान आहे. आणि इथल्या ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करताना एक बेस्ट आहे की तुम्ही स्ट्रोलर पण डायरेक्ट चढवू शकता. लोक हँडिकॅप जी लोकं असतात त्यांच्या ज्या चेअर असतात, त्याचप्रमाणे कोणाला सायकलिंग वगैरे करायचं असेल तर ते सायकल वगैरे ए भाऊ घेऊन सगळे चढत असतात मस्त. म्हणजे आतमध्ये आपण घेऊन जाऊ शकतो असं आहे. हे बघा, माझ्या पाठीमागेही आता ट्रेन थांबलेली आहे. तर ते इतके बेस्ट आहे खूप. तर आता आम्ही आलो न्यूयॉर्कमध्ये आणि आता मी तुम्हाला खाली स्टेशन सांगतच होती की इथे छान वाटतंय. तर बघू शकता किती छान रेल्वे स्टेशन आहे ते. म्हणजे आपल्याकडे असं कोणतं आहे स्टेशन? मेट्रो स्टेशन असेल आहे ना?
हे तर खूप असं एअरपोर्ट टाईप फिलिंग येतं इथे, कारण इथे बऱ्याचशा ट्रेन्सच्या कनेक्शन्स वगैरे आहेत.
हा,
आणि आता आपण जे आलो आहे ते न्यू जर्सी आलो आहे, न्यू जर्सीमधून तिथलं आहे पाथ ट्रेन. आणि आता आपण जाणार आहोत न्यूयॉर्क सिटीतल्या सबवेज एक्सप्लोअर करायला. ओके, पण त्याआधी आपण चाललो आहे वर्ल्ड ट्रेड सेंटर ही बिल्डिंग बघण्यासाठी. तर चला बघूया.
नाही, आपण न्यूयॉर्क स्टेशनलाच आहोत. खूप मोठं आहे स्टेशन. ॲक्च्युली इथे वर्ल्ड ट्रेड सेंटरची ऑब्झर्वेटरी पण आहे, पण आता आम्ही ऑब्झर्वेटरीला नाही गेलो. आम्ही आता चाललोय वन वर्ल्ड ट्रेड सेंटर पाहायला. तर आता आपण आलेलो आहोत वर्ल्ड ट्रेड सेंटरला. तर हे सगळ्यांना माहितीच आहे, जे 2001मध्ये सप्टेंबरला जे आतंकवादी हल्ल्यामध्ये जे एक फ्लाईट क्रॅश झालेलं होतं त्याच्यावर आणि ही बिल्डिंग पूर्ण जळाली जी होती, तो आतंकवादी हल्ला सगळ्यात मोठा होता US मधला. तर त्यावेळी ही बिल्डिंग पूर्ण जळालेली जी होती, तर ती बिल्डिंग त्यांनी आता पुन्हा उभारलेली आहे. आणि आज आपण तिथे आलेलो आहोत. तिथे वर्ल्ड ट्रेड ऑब्झर्वेटरी पण आहे आणि आम्ही आता आलोय स्ट्रीट लेवलला. तर तुम्हाला आता मी दाखवते, ती ट्विन बिल्डिंग होती जी जगामध्ये फेमस होती ट्विन बिल्डिंग म्हणून, पण त्यांनी आता एक टॉवर त्याचा पुन्हा उभारलेला आहे, त्याचा मेमोरियल म्हणून, 9/11 बोलतात ज्याला. तर ते आता मी तुम्हाला दाखवते.
सो ही आहे one trade centre, one world centre you can say. आणि बघू शकता खूप उंच असा टॉवर इथे त्यांनी बांधलेला आहे. आणि आता आपण 9/11चं मेमोरियल सुद्धा बघणार आहोत, ते या डिरेक्शनला आहे.
जी 9/11मध्ये जी बिल्डिंग हे झाली, तर ती बिल्डिंग म्हणजे ही मेन बिल्डिंग आहे आणि ती त्यांची आठवण म्हणून त्यांनी ती तसंच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता, फक्त तिथे थोडं बांधकाम केलेलं आहे साईडने आणि हे असं हा पूर्ण राऊंड आहे.
हा बेसिकली इथे एक बिल्डिंग होती, तर त्यांनी असं इथे पूल म्हणून बांधलेला आहे. हा नॉर्थ पूल आहे, पण आता काहीतरी मेंटेनन्स सुरू असल्यामुळे इथे वॉटर नाही आहे. आणि अजून असाच एक पूल आहे ज्याला म्हणतात साऊथ पूल.
ओके, आणि तो आहे त्याचे स्मारक म्हणून जे उभं केलंय, तर तो आहे तो पूर्ण वर्ल्ड.
वर्ल्ड.
तर ज्या बिल्डिंगमध्ये फ्लाईट क्रॅश केलेलं होतं, 9/11 ज्याला बोलतात, सो ती त्याच्यातली ही दुसरी बिल्डिंग आहे. तिथे यांनी असं पूलसारखं केलेलं आहे आणि त्याच्यावर बघू शकता त्या बिल्डिंगमधले जे शहीद, म्हणजे त्यावेळी जे लोक तिथे होते आणि जे शहीद झाले, सो त्यांच्या इथे नावं लिहिलेली आहेत आणि ते त्यांच्या फॅमिलीने तिथे फुलं ठेवलेली आहेत. त्यानंतर तिथे एक असं झू, म्हणजे लहान मुलांसाठी झू शो असतो, तर त्याच्यासाठी त्याचंच असे पिक्चर आहे बघा. ह्या प्राण्यांची सभा भरलेली आहे. ते गाणं आठवतं की सुट्टीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, तसं ते छान असं पिक्चर केलेले आहेत बाहेर. तर आपण आता चाललोय न्यूयॉर्क सिटी बघण्यासाठी आणि न्यूयॉर्क सिटी बघण्यासाठी आपण चाललोय पब्लिक ट्रान्सपोर्टने आणि ती ट्रेन वापरली जाते. सो आता आम्ही आलोय न्यूयॉर्क मिड टाउनला.
तर आता आम्ही आलोय रूजवेल आयलँड ट्रॅमवेला. तर असा एक ट्रॅमवे आहे आणि जो असं सिटीमधून तिथे एक आयलंड आहे तिथे घेऊन जातो. तर चला आता आम्ही तिथे चाललोय, बघूया कसं आहे ते. तर आता आम्ही उभे राहिलोय ट्रॅमवेच्या लाईनमध्ये, बाकीचं सगळं खाली बोलून आलो. बाहेर तिकीट काढावे लागते, $2 तिकीट आहे. सो आता आम्ही तिकीट काढून आता आत आलो.
तर ह्या ट्रॅमवेवरून त्या रुजवे आयलंडपर्यंत जातेवेळी पूर्ण असं मिड टाऊन दिसतं तिथून आणि एकदम असं सिटीच्या आतमधून तो ट्रॅमवे जातो आणि फुल मिड टाऊनचा व्ह्यू मिळतो. तर छान आहे ही राईड. कोण म्हणजे कधी न्यूयॉर्कला गेलं तर ही राईड नक्की ट्राय करा ट्रॅमवेची. आणि आता आम्ही चाललोय तिथे रुजवे आयलंडवर.
सो आता आपण आलो मगाशी मी सांगितल्याप्रमाणे रुजवेल आयलंडला आणि ही एक मोठी रिव्हर आहे. आता आम्ही जिथे अनिकेतच्या फ्रेंडच्या इथे राहते तिथून पण समोर हे सगळं हा पूर्ण व्ह्यू दिसत होता आणि आता आम्ही तिथे आलोय. तर खूपच छानच आहे हे ना अनिकेत. आता आम्ही आलोय सेंट्रल पार्कला आणि हे बघू शकता हे सेंट्रल पार्क खूप मोठा आहे. पूर्ण दिवस पण संपूर्ण कमी पडेल एवढं मोठं आहे. पण आम्हाला बघू किती कव्हर करायला मिळते कारण आम्ही खूप कमी दिवसासाठी आलो इथे. तो भोवी सांगते आपला फोटो घ्यायला.
गोवे.
लोक बघू शकताय तिथे उंचावर जाऊन फोटो वगैरे काढताय, तिथे पार्ट्या वगैरे चालू आहेत, फोटोशूट चालू आहे. सेंट्रल पार्क एवढं मोठं आहे की अर्ध न्यूयॉर्क त्यांनी पूर्ण कव्हर केलेलं आहे. आणि तुम्ही आता इथे बघू शकताय की इथे आपल्या पाठीमागे ह्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत आणि त्याच्यामध्ये जे आहे पूर्ण सगळं निसर्गरम्य वातावरण आहे. तर हे ह्याचं प्रतीक आहे की तर हे याचं प्रतीक आहे की निसर्ग आणि डेव्हलपमेंट ह्या दोघांचा मेळ कसा साधता येईल. तर ह्याचं चांगलं असं हे उदाहरण आहे आणि पूर्ण हे निसर्गरम्य आहे, पूर्ण हिरवंगार आहे आणि संपणार नाही एवढं मोठं हे सेंट्रल पार्क आहे.
बघू शकताय, आपलं स्केच काढून देतात. तर भुवीला इथे तिचं पिक्चर ड्रॉ करून घ्यायचं होतं म्हणून ती तिथे बसली आहे आणि भुवीचं पिक्चर ड्रॉ करायला सुरुवात केली आहे इथे त्यांनी. बघू शकताय, एकदम म्हणजे भुवी जसं रिॲक्शन देत होती तसं ते पिक्चर ड्रॉ करत होते आणि इथे हा पिक्चर तिचं ड्रॉ करून झाला आहे आणि खूप छान ड्रॉ करत आहेत.
आता आम्ही आलो टाइम स्क्वेअरला. आजूबाजूच्या माहोलवरनं तुम्हाला समजलंच असेल. आम्ही इथे एका शॉपमध्ये गेलो, तिथे आम्ही चेंज केलं. मोबाईलला बिलकुल चार्जिंग नव्हती, तिथे चार्ज केलं. तर सगळ्यांनी आम्ही कपडे चेंज केले, कारण इथे थोडं नाईट टाईपचे कपडे छान वाटतात. नाईट व्ह्यू खूप छान आहे त्याच्यामुळे. तर मी थोडा असा बड्डे असल्यामुळे थोडा असा ड्रेस घातलेला आहे, ग्लिटरी वाईब्स देणारा. भुवीने छान असा फ्रॉक घातलेला आहे. भुवीने असं छान असा फ्रॉक घातलेला आहे गणपतीचा आणि आमच्या अनिकाने छान असा फ्रॉक घातलेला आहे.
हा नेहा, हाय.
आणि अनिकेतने पण चेंज केला.
ये वाली. आता आपण बघूया टाइम स्क्वेअर.
हे बघा.
टाइम स्क्वेअर ह्या डायरेक्शनला आहे. तर इथे पण बरेचसे परफॉर्मन्सेस चालू आहेत.
तर थोड्या वेळाने आपण
तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरच्या इथे अनिकेतने एक सरप्राईज ठेवलेलं होतं. टाइम स्क्वेअरच्या इथे बड्डे जे फोटो देऊन बड्डे फ्लॅश, बड्डे विश केलं जातं, तर ते सरप्राईज होतं. खूप छान होतं, खूप छान वाटलं.
तर टाइम स्क्वेअर हे खूप क्रेझी म्हणजे खूप क्राऊडेड आहे. म्हणजे माणसं एकमेकाला अक्षरशः धक्काबुक्की करत असतात, इतकं हे क्राऊडेड आहे टाइम स्क्वेअर जे आहे ते.
टाइम स्क्वेअरच्या इथे तुम्ही जे बड्डे, इथे बड्डे सरप्राईज जसे जे ज्या ज्या लोकांचे असतात, तर त्यासाठी लोक अशा आधीच येऊन जागा अडून बसलेली असतात. आणि तुम्हाला आता मी दाखवते, ही सगळी गर्दी त्याच्यासाठीच आहे. खूपच हॅपनिंग प्लेस आहे पूर्ण, म्हणजे एकदम लाईव्ह आहे इथे. आणि मला असं लाईव्ह खूप आवडतं, म्हणून अनिकेतने मला आज इथे घेऊन आले.
आता आम्ही इथे कांजूचा बर्थडे सेलिब्रेट करण्यात एक मस्त छोटूसा केक इथेच मिळाला आहे.
आणि मी मस्त टाइम स्क्वेअरच्या समोर बसून केक कट करते न्यूयॉर्कमध्ये.
आता इथे पूर्ण टाइम स्क्वेअरची गर्दी आहे बघा एवढी. आणि इथे आम्ही साईडला बसून, आम्ही म्हटलं बसूनच केक कट करूया म्हणून इथे साईडलाच आम्ही बसलो आहे आणि खूपच हॅपनिंग आहे इथे. Okay, happy birthday to you, happy birthday to you, च च च, happy birthday dear Pamma, happy birthday to you.
खाल्लेलं आहे.
Anaya, Anaya मम्माला बोलवा. अन्या मम्माला दे. हा भुवी मम्माला परत फीड कर आधी.
आता आम्ही चाललोय थोडं टाइम स्क्वेअर एक्सप्लोर करायला. तिकडे काय काय आहे ते चला बघूया. केक वगैरे कट करून झाला, आता वाजले 10, तरी पण हे किती हॅपनिंग आहे ते बघा. 10 वाजले तरी पण.
दे मी घेतो.
तर दमायला झालंय चालून चालून. इथे पूर्ण वेगसची फिलिंग आहे, पण वेगसला फक्त काय असतं की गरमी खूपच जास्त असते आणि भुवी तर खूपच थकली आहे, मुलांना खूपच दमायला होतं. पण आता आलोय तर फिरावं तर फिरायचं तर आहे. तर भुवी मगासपासून आईस्क्रीम आईस्क्रीम करते, तर आता चाललोय इथे आईस्क्रीम पार्लरमध्ये. तर भुवी तुझ्या आईस्क्रीम पार्लरला आलं. ए बघ. 2 आणि आता आम्ही घरी पोचतोय आणि पुन्हा आम्हाला उद्या सकाळी 5 वाजता उठायचं आहे. तर चॅनलवर जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ लेट येतील, पण माझा बर्थडे आज छान प्रकारे सेलिब्रेट झाला आणि आजचा हा व्हिडिओलाही इथे एंड करते. आणि जी न्यूयॉर्क सिरीज आहे ती तुम्हाला पूर्ण मी 4-5 दिवसानंतर जसं जसं मला वेळ मिळेल तसं मी एडिट करेन.